नमस्कार, JUNNAR TIMES स्वागत आहे. आपण वेगवेगळ्या चोऱ्या पाहतो, लहान मोठ्या चोऱ्या, परंतु आता वेगळ्याच चोऱ्या या जुन्नर तालुक्यामध्ये घडतायत. काढणीच आलेलं जे वाळत ठेवलेले जे सोयाबीन होते शेतकऱ्याचं, तर ते काल रात्री अज्ञात चोरट्यांनी त्या सोयाबीनवर डल्ला मारलेला आहे. आणि समजा 10, 20, 50 किलो नाही तर तब्बल एक टन सोयाबीन रातोरात लंपास करण्यात आलेलं आहे. आता माझ्या पाठीमागं जे शेतकरी आहे हे खिलारवाडी गावचे, म्हणजे खिलारगाववाडीचे आहेत, एकनाथवाडीचे सॉरी, आणि त्यांचं नाव आहे सुदर्शन रामचंद्र मनसुख, वय वर्ष 41. नमस्कार, परत नाव सांगा.
नमस्कार. माझे नाव सुदर्शन रामचंद्र मनसुख, राहणार एकनाथवाडी.
आता हे पाठीमागं नंदनवन नावाचं घर दिसतंय,
हे आमच्या चुलत्यांचं आहे. मी इथं शेती करतो त्यांची मगत्याने.
अर्धलिनी.
हो, अर्धलेने.
चुलते इथं राहतात का?
नाही, ते मुंबईला असतात आणि त्यांची शेती माझ्याकडे असते करायला.
किती जमीन आहे त्यांची?
त्यांची 8 एकर आहे आणि सोयाबीन साधारण 10 एकरचं मी काढून ठेवलेलं, वाळत घातलेलं आहे.
म्हणजे त्यांच्या 8 एकर मध्ये सोयाबीन केलं ना, अजून 2 एकर मधलं सोयाबीन होतं.
हो.
तुम्हाला स्वतःची जमीन किती?
आम्हाला 2 एकर आहे स्वतःची घरची.
त्यात काय पोट भरतं का?
नाही, मी लोकाची आपण करतो असेच मग त्यांनी अर्धलेनी.
कष्ट करायचं, निम्मे पैसे त्यांच्याकडे त्यांना.
हो, कष्ट. हो, मालकांना शेती करतो आपण, त्यांची लाईट बिल, काढणी, मजुरी सर्व.
बर.
आणि रात्री मी इथं या बाराखीमध्ये.
आणि मग आता राहायला तुम्ही इथंच आहे?
हो, रात्री म्हणजे झोपायला इथंच असतो, राहायला बी इथंच आहे. पण माझी जनावरं तिकडे बांधलेली असतात त्या सोयाबीनच्या पलीकडं, मग मी तिथंच झोपलेलो असतो.
त्या कांदा चाळी किती
हो, कांदा साळी त्याच्याच झोपलेलो असतो.
त्यात का झोपता राखणीला?
हो, राखणसाठी की.
चोऱ्या मारा होऊ नये म्हणून.
हो, तर ते लोक विऱ्या वगैरे टाकतात ना कांद्यामध्ये, तर मग आपल्या तिथंच शेजारी झोपायचं. आणि
मग तुम्ही मग पाण्या पावसात थंडीत मध्ये त्याच्यामध्ये झोपता?
हो, आता माल आपला स्वतःचा म्हणल्यावर मग राखण केलं पाहिजे. आता तुम्ही इथं एकदा बातमी बनवली होती खिलारवाडीमध्ये, कुणीतरी विऱ्या टाकल्या कांद्याच्या चाळीमध्ये.
हा हा हा
तेव्हापासून मग मी आपलं बाहेर झोपायला लागलो की बाबा चाळीमध्ये झोपलं तर नाही तर राखण तरी होईल.
हा हा.
पण रात्री गाढ झोपेत असताना काही कळालंच नाही. तरी मी एकदा जाग आली मला, पण तसं काही जाणवलं नाही. कागद उचकलेला, वाजवलेला, पण उठून पाहता असं काही दिसलं नाही.
तुम्हाला वाटलं वाऱ्याने वगैरे ओढला.
हो, चोरटे पळाले. तर त्याच्यानंतर.
ऐका ऐका ऐका, 10 एकरचे सोयाबीन इथं तुम्ही वाळायला टाकले होते, आता हे किती असतील?
हो, हे साधारण 12 टन सोयाबीन आहे माझं हे. आम्ही मोजले मशनीने केले ना, तर आपला साधारण 100-110 पोती झालेली आहे.
हा. आणि हे सगळं सोयाबीन इथं वाळत घातलं.
हो, वाळत घातलेलं. आता ह्या बघा, हा कोपरा ह्या इथून तर असा इथपर्यंत भरत नेलेला आहे पूर्ण. आणि सोयाबीन मी रात्री 4:30ला उठून चेक करत असतो रात्रीच्या आधीमध्ये.
हे बघा, तुम्ही इथं झोपले, तुम्हाला जाणवलं काहीतरी होते, पण काय आवाज न आल्यामुळे तुम्ही परत झोपले.
हो, परत झोपलो.
मग आता हे जे दिसतंय ऐका,
हां.
इथून हे भरून नेले.
हो, हे भरून नेलं आहे बघा इथून इथपर्यंत. ह्या साधारण ह्या इथून तर माझं सोयाबीन इथपर्यंत एवढं जवळजवळ 10-20.
इथून होतं काय सोयाबीन?
हो हो
गोळा केलेलं त्यांनी नाही का इथून.
इथून असं गोळा करीत भरत नेले.
हो. आता चोरटे मी रात्री 4:30ला उठून अंदाज आला की सोयाबीन आपलं गेलेलं आहे, तर मी उठून माग चेक करीत गेलो त्यांचा, कुठून वाहिले, तर मला इथून त्यांनी वाहिलेलं दिसलं माझ्या वावरातून, वल्ले पाय आहेत त्यांचे.
चला बरं बघू किती जणांचे पाय आहेत, कळतंय का काय?
हा, 5-6 जण होते.
5-6 जण आणि चोरून नेलं 1 टन.
हो, 5-6 जण. हो.
त्यांनी काय एका वेळी नसेल नेलं ना?
नाही, एका वेळेसच आता 5-6 जण असेल तर गोण्या भरून त्यांनी चोरी करून घेऊन गेले.
मग एक व्यक्ती किती किलो, 60-70 किलो नेत असेल ना, एवढं
हो हो हो.
त्यांनी रस्त्याला वाहून नेलं.
लांब न्यायचं तर.
रस्त्याला वाहिले वरती जवळजवळ. हे बघा, इथं सोयाबीन पडलेलं आहे बघा.
हा हे बघा बघा, दाखवा, सोयाबीन इथं पडलंय.
हे बघा, अजून तुम्हाला पुढे झाल्यावर दाखवतो, खूप सोयाबीन पडले.
पाय बघा, हे बघा, त्याच्यात पण सोयाबीन आहे बघा.
हे बघा, हे
याच्यात पण सोयाबीन आहे.
पायाला गाळाला चिकटून.
हा आता ते जड असल्यामुळं ते पाय रुतला गेला.
नाही, ते येताना पण इकडूनच आलेले आहेत आणि त्यांच्या पायाला चिखल लागल्यामुळं आवाज नाही यावा म्हणून, आणि पायाला लागलेलं सोयाबीन बरोबर त्याच्यामध्ये अडकलेलं आहे बघा.
मी असं पाठ
पाणी कधी भरलं इथे? काय कांद्याचं रोप टाकले, ते बी टाकले.
कालच भरले कांद्याचं रोप आपलं पहिलं, हा पहिलं जळून गेलं, त्याच्यामुळं आता आपण परत काल नवीन टाकले.
तुम्ही दोघं मिळून हे आपलं कष्ट करून करता, जेवढं भेटेल तेवढं अर्ध तुमचं अर्ध मालकाचं.
हा.
तर
थांबा थांबा, मला येऊ दे तिकडं. इथं तर काय सोयाबीन पडलेलं दिसत नाही. पडलंय का? हा हाय हाय हाय
हो, हे बघा इथं भरलेलं
हा बघा,
हाय हाय
नाही, पुढे जास्त आहे इथं. इथं बाकी बांध
हाय.
तुम्हाला जसं जसं आपण पुढे जाऊ ना
हे बघा, बांधा
हा
तसं तसं जास्त आहे.
पूर्ण सपाट करून टाकलं. या बांधावरून हे करून
हा बघा, इथून जाऊन येऊन त्यांनी सगळं सपाट केलेलं आहे.
अच्छा, गवत सगळं खाली सपाट झाले.
हे बघा, इथं बाकी भरलेलं आहे.
एक मिनिट मला येऊ दे तिकडं.
हे बघा, इथं या रस्त्याने असं वर नेले, तर इथून साधारण त्यांनी 200-300 फुटापर्यंत खांद्यावर वाहिलेले आहे. बघा, हे सोयाबीन खाली पडले, अजून तिथं खूप आहे पुढं.
म्हणजे ते आणत होते असं थोडं थोडं आणायचे, इथं ठेवायचे,
पुढं खूप आहे.
हो, आणि इथून खांद्यावर दोघं जण व्हायला सेपरेट, असं माझं गणित आहे. कारण की एकाला तर काही एकटा एकटा घेऊन नाही जाणार, कमीत कमी 5-6 जण खांद्यावर टाकून घेऊन गेलेले आहेत त्यांनी. इकडं साईडला काढून पहिलं, नंतर इथून वाहिलं.
थोडं थोडं इथं आणलं आणि मग इथं झालेलं नेलं.
हां,
आता वरती काय रोड आहे काय?
वरती त्या बघा, त्या आंब्यापाशी तिथं रस्ता आहे वेताळ बाबाचा.
दाखवा जरा तो आंबा, तर ते लय आंबे
हो, मग तिथपर्यंत पाऊल आहेत आता वावरामध्ये.
बरंच कसरत केली हमाली त्यांनी.
हा, मग आता त्याला काय,
हे सगळे त्यांचे पाय वगैरे.
फुकट खायचंय म्हणले हो, काही करते.
हां, आता ते काय आलंय इथं रस्त्याच्या कडेला असल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांची रोज नजर असते तिथे. आणि जे असे काय जे महाभाग आहेत चोरटे, ज्यांना फुकट खायची सवय लागलेली आहे, ते असंच करणार व्हायचं त्याचं नाही का.
हा ना.
आता ही पण पाच वावरामध्ये रोप होतं कांद्याचं, पण पीळ पाडल्यामुळे रोप.
बरं, हे शेतकऱ्याच्या
हो गेलेत कुठून? इथं दिसतंय का सोयाबीन पडलेली सांडलेली इथं खाली दिसतंय कुठं?
हे बघा ना, इथं पुढं पण हो हो आहे, तुम्हाला परत पुढं दाखवतो ना, खाली पडलेलं आहे.
हे वावर तुम्हीच करा घेतले का?
हे बघा.
नाही, हे दुसरंच आहे.
नाही, हे आपलं हे इकड नाही. हा, हे बघ, ही रोपाची होती.
ही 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 वावर तुम्ही करताय. इकडे दाखवा ही ना.
हो, हे अशी तिकडं तो लाईट लावलेली आहे ना मी घरावरती, तर त्याचा उजेड इथपर्यंत येतो म्हणून ते तिकडून नाही आले, ते अंधारा अंधारातून इकडे आलेले.
हा हा, कोणी दिसू नये किंवा CCTV मध्ये येऊ नये.
हे बघ, आता ह्या इथून आहे ना, ह्या वावरातून इथून थोडं थोडं तिथं गेले.
या बघा, इथून पण तुडवलंय.
आता इथं आहे ना बसून त्यांनी रात्री मला त्यांचा एक टी शर्ट पण सापडला. मी तो
या बघा सोयाबीन
हा, हे बघ.
बाळा बाळा
सोयाबीन इथं सांडलेलं आहे.
अजून पुढे भरपूर आहे.
अजून आहे, खूप आहे.
बरंच कसरत केली न काय.
विश्वास नाही बसणार, पण आम्ही या विश्वास नाही बसणार याच्यावर, पण आम्ही सकाळी उठून आहे ना चेक केले पोरांसहित सगळ्यांनी, त्यांना की कुठल्या रोडनी त्यांनी नेले आणि रोडलाच भाऊ झोपलेला आहे त्या बाराखीत.
थांबा थांबा थांबा, येऊ दे.
इथं पण खूप सोयाबीन सांडलेलं आहे त्यांनी, इथं पण बांधले.
एवढं त्यांना चालत आल्यावर त्यांना थांबवले, त्यांनी थांबलेले.
हा बघा दोरी पण आहे इथं, त्यांनी बाचकी बांधली ते. इथून परत ह्या वावरातून सरळ तिकडे चिंचेकडे गेले ते.
तो रस्ता आहे येताळ बाबा तो शिबाकापर्यंत, तो आंबेगाव तालुक्यात जातो आणि हा आपल्याकडे जुन्नर तालुक्यात जातो. तर इथून त्यांनी खांद्यावर वाहून तिथं मोटरसायकल उभी करून तिच्यावर टाकून बाचके घेऊन गेलेले.
इकडे पण सांडलेलं आहे.
मोटरसायकल नेले कसं काय तुम्ही सांगू शकता?
कारण की गाडीचे खूप वन आहेत, मोटरसायकल उभी केलेली कमी कमी 3-4 गाड्यांचे आहेत ना असे साईडला लावलेले आणि फरकलेले वन आहेत गाड्यांचे.
हा, इथून गेलेत नाही?
हो, चालत चालत हे बघा इथून गेले.
हा, दिसतंय ना सोयाबीनचे दाणे तर दिसतंय.
पाय बघा हे तुडवलेले.
हे बघा, हे पाय तुडत तुडत गेले इथून.
हा बघा, हे त्यांचे पाय.
बघा या वावरात बघा.
हे वावर तुमच्याकडेच आहे ना करायला?
हो, हे सगळी वावर आमच्याकडे.
याच्यातच सोयाबीन केलं होतं ना?
नाही, याच्यात कांद्याचं रोप होतं तिकडं मळ्यामध्ये, आमच्याकडे अजून आहेत वावरं, त्यांच्यात मग सोयाबीन केलं होतं.
हा,
याच्यात आम्ही कांद्याचं रोप टाकलेलं, पण त्याला पीळ पडला.
तुमचं काय नाव आहे?
प्रियंका सुदर्शन मनसू.
अच्छा, यांच्या तुम्ही
मिसेस. हे बघा, हे सगळे त्यांचे पाय आहेत.
हा, हे दिसते थोडे थोडे चाललेत.
हो, हे बघा सोयाबीन पण आहे.
हे कारण की आता बघा तिकडनं काही नाही.
हा, आहे ना सोयाबीन.
हे बघा तिकडून पण काही जण आहेत हे इथून.
हे बघा तिकडनं.
अरे ते एक दोन नसतील, ते मला वाटते 7-8 जणांचे
हो,
हो, 7-8 जण असणार आहेत जास्त.
तरी हा का कार्यक्रम असणार आहे.
आपण आता आपण लेटेस्ट रोटर मारलेलं आहे. हे पाय बघा, इकडे पाय बघा आणि तिकडे पाय बघा.
या बघा, तिकडं पण दिसतं, इथं जास्त दिसतात, इथं पण दिसतायत.
हा हा
अजून काही लोक इकडून पण चालत गेले दिसतायत.
हा.
आता आम्ही सकाळी जाऊन कंप्लेंट करून आलोय त्यांची.
मी 4:30ला बघून गेले हे पाय वगैरे.
आम्हाला ही वावर रोटरायची होती, पण पंचनामा करायला ते येणार आहेत, त्याच्यामुळे आम्ही थांबून ठेवले. तर पंचनामावाले बोलले होते संध्याकाळपर्यंत येतो, नाही तर उद्या सकाळी येतो. तर नंतर त्यांनी आम्हाला 4चा टाईम दिलेला आहे का 4 वाजेपर्यंत येतो म्हणून असं.
त्यांना म्हणलं आता
का काय पोलीस कमी आहेत काय तिथं?
ते ते म्हणले आम्ही रात्री नाईट ड्युटीला होतो.
ते नाही मला माहिती, पण आम्ही ना.
तसं ते भालेराव म्हणून आहेत साहेब कोणतरी, तर ते बोलले, म्हणजे त्यांच्याबरोबर नाही चर्चा झाली, फोनवर चर्चा झाली. तर ते बोलले की आम्ही संध्याकाळपर्यंत येऊन जातो तुमच्याकडे.
हे काय सगळं तुडा तुडा झाली.
हा,
हो, ही सगळी तुडवण.
आणि याच्यात आपण एकदाच रोटर मारलेली वावर.
हे गेलेत कोणत्या दिशेने?
हे काय, हे इथून वरती कोपऱ्यात निघालेले
या बघा इथे त्या कोपऱ्यावर.
असे असे निघाले ते सगळे.
नाही, चिंचेपासून चढलेत, तिथं समोर कोपऱ्यात चढलेत आणि तिथं मोरीवरती आहे ना त्यांनी गाड्या लावल्या होत्या, तिथं सोयाबीन सांडले, तिथं सगळे गाडीचे ओणे.
किती मोटरसायकल असतील?
अंदाजे 5-6 तरी
अंदाजे
हे काय इथं तर भरपूर सांडले.
असावात.
5-6 मोटरसायकल असावत.
दादा
आहे ना, आहे ना, दिसतंय ना हे काय.
हे बघा, ही लाईन.
आणि ते टी शर्ट कुठे आहे?
टी शर्ट घरापाशी ठेवले आम्ही.
ते कुठं सापडलं?
ते तिथं आता आपण नाही का
तिथं त्या सोयाबीन.
हा, मग आपण ते खडगावशी का?
पाठी पाहिलं, हो त्या खडकापाशी सापडलं.
तर मी ते याच्यावर टाकलंय ग्रुपवर, जेवढे जेवढे आपल्या गावातील ग्रुप आहे कुणाच्या ओळखीचे.
हे तुमच्याकडेच आहे ना करायला?
हो,
हो, मी इथपर्यंत आपल्याकडे.
इथून ते घरापर्यंत
हा, इथून
आता त्या बघा घरावर पण लाईट आहे, घराच्या साईडनी चौकून लाईट आहेत, म्हणून त्यांनी घराच्या इथून डेअरिंग न करता इकडनं गाजरी गवताच्या पलीकडून आलेले आहेत.
त्यांनी पूर्ण मला
हे बांध तर सगळं हे केलंय चालून चालून. हा,
वाटतं ते एका दिवसात नाही झालेलं साधारण.
एक इकडे ना, काय काय म्हणणं आहे तुमचं?
मला तर वाटतं ते असं एका दिवशी चोरी नाही केलेली त्यांनी. एक माझ्या मते असा प्लॅन केला असावा का जेणेकरून इथं कोण असतं कोण नसतं अशा हिशोबाने.
थोडक्यात पाळत ठेवून काम केलेलं आहे.
एका दिवसामध्ये म्हणजे तुमचं काय म्हणायचंय ते नीट सांगा बरं. काय म्हणजे आज एक गोण चोरली, दुसऱ्या
मला असं म्हणायचं आता सोयाबीन माझं कमीत कमी नाही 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 तसं नाही.
नाही असं नाही, पाळत ठेवून काम केलेलं
हा
हां, असं म्हणजे आता मी सोयाबीन वाळवतोय, 8 दिवस झाले बाहेर आहे माझं, 8-10 दिवस.
आहे त्यांनी असं.
8 दिवस तुम्ही वाळवताय हे पाहिले त्यांनी,
हो पाहिले, आता रस्त्याच्या कडेला येता जाता दिसतंय.
इथून पायी पायीच नेले का?
हो
पाळत ठेवून किल्ला कार्यक्रम आहे.
हो. आता इथं रस्ता आहे, ते तिथं पण खूप सांडलेलं आहे सोयाबीन.
रस्ता डांबरी आहे का?
हो.
हे का इथं सांडले सोयाबीन?
हो डांबरी.
कोणत्या दिशेने गेले असावीत काय सांगता अंदाज माहिती का?
अंदाजे गाडीच्या आता टायरचे नक्षीच्या दृश्य तर इकडे दिसतात पूर्वे.
इकडेच वळलेलं दिसतंय, तर डांबरीवर तर काय कळणार नाही.
हो, पूर्वेला नाही.
आम्ही ज्या वेळेस कंप्लेंट करायला गेलेलो ना, तर ते साहेब आम्हाला विचारलं त्यांनी, तुम्ही पाहिलं का? तर आम्ही त्यांना सांगितलं आम्ही पाहिलं असतं तर आम्ही तुमच्यापर्यंत आलोच नसतं ना, आम्ही त्या चोरांना तिथंच धरलं असतं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी कंप्लेंट रितसर करून घेतली आपली लिहून.
हे सांडलं. एक मिनिट, एक मिनिट. इथून पण पाय पाय वाहिली,
हो, इथून पण पाय पाय वाहिली आहे, इथं वरती मोरीवर जाऊन त्यांनी भरली.
अख्खा चढावर आणलंय ती सोयाबीन.
त्यांनी असं नाही का थोडं थोडं 20-25 किलोचा माना, त्यांनी असं थोडं 20-25
एक मिनिट, एक मिनिट, इकडे ना.
हे मोटरसायकलचे इथून टायर आहेत सर्व.
किलोचा माना घेऊन आले.
हा बघा, टायर मोटरसायकल.
हो, इथून अजून इतर गाड्या गेलेल्या तर नाहीच आहे.
एवढं कोणी रहदारीचा रस्ता नाही ना इथं, हे खडी टाकलेली आहे ना इथं, जो पार्किंगला येणार ना.
सकाळी आले तेव्हा मोठ्या गाडीचं ऊन होतं का?
नव्हतं तिथं, छोट्या गाडीचा झोन होता आणि साईडला अशा गाड्या स्टँडला लावलेल्या उभ्या होत्या, म्हणजे असं लावलेल्या स्टँडच्या खुणा होत्या.
तर मला सांगा, हा रस्ता कुठे जातो?
हा माळून
माळुंगे पडवळला जातो.
हा माळून गेला
मग आधी मध्ये गाव सांगा.
इथं फुलेवाडी आहे, त्याच्यानंतर इकडं
हा,
चासकर पुढं फुलेवाडीच्या फुलं.
आणि इकडं आपण गेल्यानंतर जुन्नरकडे गेल्यानंतर काचळवाडी लागते खाली.
पाण्याची टाकी आहे ना इथून Mhalunge पडवळ, इथून राईटला गेले ना या मंदिरापासून की माळुंगे पडवळ, इथून लेफ्टला गेले की आपलं सावरगाव लागतं परत.
इथून पुढं मेन गाव कुठे CCTV असतील? परत
हा, आणि इकडे गेले की आपलं परत आंबेगाव तालुक्याची ही वेशच आहे. जे दोन मंदिर आहेत वेताळबाबाची, या वेताळबाबाच्या
CCTV आहे का इथं पुढं काय?
वेताळबा मंदिर आहे.
मंदिराजवळ आहे.
आ
वेताळबाबा मंदिरापाशी CCTV आहेत, तर ते पोलीस आम्हाला बोलले तुम्ही CCTV वगैरे चेक करायचं मग यायचं कंप्लेंट करायला.
कोण म्हणले ते?
ते पोलीस बोलले.
मग ते काय करणार?
नाही
आता ना आम्हाला काय माहित नाही एवढं.
नाव माहिती का आता? बॅज नाव,
नाही
नाही, आम्ही नाही वाचलं.
कपडे घातले होते का पोलिसांची?
हो, कपडे घातलेली, पण ते मला बोलले मग तुम्ही CCTV वगैरे चेक करायचं ना, तुम्ही डायरेक्ट इकडं आले.
नाव नाव सांगा ना, नाव.
नाव सकाळी कसं का माणूस जरा तंदरलेले गा
नाव नाही पाहिलं आम्ही एवढं.
किती वाजता गेले हो तुम्ही
गा आणि
आम्ही सकाळी 9:30 9:45च्या दरम्यान तिथं होतो. आम्ही पहाटे 5 वाजल्यापासून, माझी 2 मुलं आणि आम्ही दोघं 5 वाजल्यापासून फिरत होतो सगळीकडं पाहत.
कुठं बाचके टाकलेत का कुठं काय ते.
पोलीस स्टेशनला? ज्यावेळी तुम्ही तिथं ते म्हणले का तुम्ही का नाही CCTV पाहिलं, ते किती वाजता झाला विषय तो?
तो 10, 10:15च्या दरम्यान झाला.
आता एवढ्या सकाळी उठून कोणाकडं, आता मंदिरं बंद असतात, लोकांचे घरं बंद, ज्याच्यासाठी.
अरे म्हणजे तुमचं म्हणणं आहे पुढे CCTV असेल त्यामध्ये आला असेल.
हो, त्याच्यामध्ये असेल.
आणि
इथं पुढं गेलं का परत वरती वळाल्याच्या नंतर शिबाका ढाबा म्हणून आहे, तिथं पण CCTV आहे. आम्ही त्यांच्याकडे गेलेलो, पण ते बोलले थोड्या वेळाने या, इतक्या सकाळी कोण देणार ना आपल्याला फोटो जे असले तरी त्यांच्याकडं. सकाळी लोक उठली नव्हती, तोच आम्ही फिरत होतो.
मग आता ही फिर्याद किती वाजता दाखल केली?
आम्ही 9:30 10ला आम्ही तिथं होतो.
आम्ही 10, 10:15च्या दरम्यान
तर ते नाही अजून नाही.
मग अजून पंचनामा करायला कोणी झालं नाही?
आम्हाला ते बोलले होते संध्याकाळपर्यंत येतो. तर त्यांना म्हणलं तुम्ही कारण का लवकर या लोकांची वावरं तयार करायची, परत ते इकडं तिकडं पाऊल खुणा वगैरे काय असतील तर ते तुम्हाला चेक करता येईल नाही का पंचनाम्यामध्ये, का बाबा इकडनं नेलं आहे तिकडनं नेलं आहे.
अजून आले नाही.
नाही तर आम्हाला ते
आम्ही त्यांना 12 वाजता फोन केला. म्हणजे 12 वाजता आम्ही घरी आल्याच्या नंतर आम्ही संध्याताई भगत त्यांना फोन केला मी स्वतः. तर त्या बोलल्या मला नंबर द्या. मग मी त्यांना नंबर व्हॉट्सअप केला, तर त्या बोलल्या मी मुंबईला मी करते फोन. त्यांनी फोन करून भालेराव साहेबांना फोन केला. त्यांच्यानंतर भालेराव साहेबांनी सांगितलं त्यांना का मी 4 वाजेपर्यंत जातो असं.
आता किती वाजले?
नाही पाहिले.
3 सव्वा 3 झाले असतील, 3:15 वाजले.
बाळा किती वाजले? 3:15 वाजले.
बघ अजून तासभर वाट. मग आता काय, मग रोटरायचं आहे ना वावर.
हो, आम्हाला रोटरीचे पण आता निशाणी जातील म्हणून आम्ही ठेवले तसंच.
परत दुसरं नुकसान व्हायचं.
आणि आता ते सोयाबीन पण भरायला पाहिजे की नाही आता रोज, तर त्याचं राखण करत बसायला आता चोरट्यांना एक तर नाही का माहिती झालेलं आहे का इथं.
थोडं नाही, आपलं 1000 किलोचं सोयाबीन आहे, त्याच्यामुळं
बरं आता
आता किती?
आता परत मोजावं लागेल आता ते.
आता 10,000 किलो होतं ना म्हणले तुम्ही, 10 टन पैकी 1 टन गायब झालं.
हो 10 टन 1 टन गायब झाले
आम्ही त्या संध्याताई भगतला असं म्हणलं, सकाळी 12 वाजता फोन केला ना, मी सांगितलं त्यांना का ते जे पंचनामा करायला येणार ते बोलले संध्याकाळपर्यंत येतो, नाही तर उद्या सकाळी येतो. तर मग आम्ही हे बाकीचं सोयाबीन आहे ते असंच बाहेर ठेवायचं का? रात्री परत कोण त्याला जबाबदार राहणार रात्री नेलं तर?
कारण का ते हो
मग त्यांनी त्यांना फोन केला तर ते बोलले 4 वाजेपर्यंत येतो म्हणून. आता आम्ही 4 वाजेपर्यंत वाट पाहणार आहे फक्त.
पंचनामा
नाही आल्यावर मग
नाही आल्यावर काय आम्ही आमची वावरं तयार करून घेणार. आता काय पोलिसांना पण त्याची खबरदारी नसेल घ्यायची तर.
त्यांना काय सिरियसनेस नाही अजिबात.
आता हे CCTV वगैरे चेक करायचं हे काम त्यांचं आहे, तर ते आम्हाला बोलतात तुम्ही का नाही चेक केलं म्हणून. मग त्यांनी चेक करायला पाहिजे ना येऊन हे CCTV जिथं जिथं आहेत ते. ते उलट आम्हाला उलटे प्रश्न विचारत राहतात तिथं गेल्याच्या नंतर.
बरं, कसं होतं, जर थोडं असेल 200-300 किलो 400 किलो तर माणूस म्हणते जाऊ द्या मरू द्या, किंवा काय नेलं असेल कोणी, तर हे जास्त प्रमाणात चोरी झालेली आहे नाही.
मालक काय तुमच्याकडून तर काय करणार नाही, कमी माल घेणार, अर्ध तो त्याचा हिस्सा घेणारच.
नाही त्यात
मालकांना काय घेणं देणं नसतं ना असं, मालक कशाला कमी घेणार मालक.
नाही नाही, समाजाचीच रीत आहे काय, तुमची रीत आहे ती.
हो, मालक त्यांचं त्यांना देणंच आहे ना आपल्याला पण. ते का नाही कधी म्हणणार आहे ना, आणि आपण आपलं देणंच आहे त्यांना, त्याच्यामुळे आपण काही बोलूच शकत नाही त्यांना. हे काय त्यांच्या जबाबदारीवर तर नाही आपण बाहेर ठेवलेलं ना.
मग आता काय करायचं?
आता काय माझं तेच म्हणणं होतं की पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिल्यानंतर काय कुठं सुगावा लागतोय, चोर पकडले जातील किंवा काय अशी अपेक्षा आहे, बाकी काय.
आमचं म्हणणं एवढंच होतं का त्यांनी लगेच तातडीने येऊन पंचनामा करून CCTV जे आहेत ते चेक करायला पाहिजे होते लगेच.
मग आता सापडायला वाटतं का तुम्हाला यार?
काय मला तर आत्तापर्यंत असं वाटत नाही की सकाळपासून एवढा वेळ गेलेला आहे. आता कसं होतं, शेतकऱ्याचं थोडं नुकसान झालं काय नाही का, गरिबाला थोडं मिळालं तरी माणसाला समाधान वाटतं की नाही. आता आपण काय मोठं कुठं सर्व्हिसला नाही आहे की किंवा काय नाही का आपल्याला खूप पैसे मिळतात असं काय नाही. एक तर शेतीची तुम्ही पाहिली कशी कंडिशन आहे, पाण्याने माझं साधारण 40-50 किलो रोप पावसाने गेलं, दुसरं टाकलं आता.
आता यांच्या बोलण्यावरून तुम्हाला जाणवतं का ते करून निघणार, पाऊण तासांनी पोहोचणार, पोलीस स्टेशनला येणार, मग येणार, मग हे खरंच आरोपी पकडतील असं वाटतं का?
तर नाही ते एवढे त्यांची मला तर खात्री नाही वाटत की का ज्याप्रमाणे मी सकाळी उठून माझं काम केलं की मला कंप्लेंट द्यायची होती, मला सकाळच्या पारी का जेणेकरून चोर कुठं विकतात का काय माल नेऊन त्याची एक यांनी तपास केला असता तर सकाळी सकाळी तर माझ्या मते ते पकडले गेले असते.
आम्ही सकाळी घरातला स्वयंपाक वगैरे ठेवून दोघं जण सकाळी सकाळी गेलो तिकडं.
मुलं माझी शाळेत नाही गेले,
माझी मुलं शाळेत नाही गेली आज, माझी मुलं 12 वाजेपर्यंत उपाशी राहिली तरी यांना त्याचं काहीच गांभीर्य नाही.
आम्ही पोलीस स्टेशनला
त्यांनी यायलाच पाहिजे होतं सकाळी 10 वाजता आम्ही तिथं पोहोचलेलो म्हणल्यावर आमच्यासोबत.
आता आपण पण आलो तिथं तो पाय तोडवीत तोडवीत, मग आता ते काय करणार चौकशी? लवकर आले असते तर झालं असतं.
हो, त्यांनी लवकर, त्यांना आम्ही सकाळी तेच बोललो तुम्ही आमच्यासोबत चला ना म्हणून.
नाही तर दुसरं कोणाला तरी पाठवून वगैरे तरी चौकशी करून तर जायला पाहिजे होतं असं माझं म्हणणं होतं त्यांनी, की कारण की कोणताही शेतकरी असू द्या, त्याचं नुकसान झालं तर त्याला त्याचं थोडंसं, आम्ही सकाळपासून जेवण नाही केलं कारण की आम्हाला थोडी तळतळ वाटली की बुवा आपलं एवढं खूप नुकसान झाले, माझी पोरं आज माझे माझे काम करतात किंवा माझी मंडळी असेल, आम्ही मशनीवाला पग, सोयाबीन कापणारा पग, पावसा पाण्याचं झाकून ठेव उघड, तुम्ही तर पाहिले यंदा किती खूप पाऊस होता, एवढे सगळे रखड काढून जर असं आणि चोऱ्या माऱ्यांचं प्रमाण जर वाढत असेल तर त्याचा काय याच्यावर काहीतरी पायबंद करायला पाहिजे.
आज आम्हाला यांनी 5 वाजता फोन केला का आपलं सोयाबीन चोरीला गेले. माझी पोरं जनावराचं वाघाचं भीती न करता डायरेक्ट बाहेर आले.
का तुम्ही उपाशी ठेवली पोरं?
मग आम्ही दोघं कंप्लेंट करायला गेलतो ना पोलीस स्टेशनला जुन्नरला, म्हणून पोरं उपाशी राहिली.
मग आता आम्ही तिथं करायला गेलो होतो, आम्ही सकाळी दूध काढले, दूध घातले
मग आता ते ठीक आहे, आता ते काय पोलिसांची चूक नाही त्यात,
नाही तिकडनं आल्यावर मी केलं, पण त्यांनी जेवले मग 12 वाजेपर्यंत. आता त्यांचा जीव किती आहे आणि 12 वाजेपर्यंत पोरं उपाशी ठेवले.
ही आता पोलिसांची चूक आहे का ताई?
नाही, पण माझं काय म्हणणं, निदान यायला पाहिजे होतं.
हा, पण आम्ही गेलो ना, मग आम्ही लवकर त्यांनी कंप्लेंट लिहून.
हा म्हणजे फास्ट कारवाई करायला पाहिजे. तर तुमचीच उलटी चौकशी, तुम्ही काय केलं, तुम्ही जागले नाही का, तुम्ही पाहिलं
हो.
नाही
नाही का?
हां, जागले नाही.
जागलेच नाही काही. त्यांचं म्हणणं असं की तुम्ही येताना CCTV check करायला पाहिजे. म्हणलं आता CCTV एवढ्या सकाळी, आता आम्ही घरून तुमच्या इथं समजा जर 8 वाजता निघालो असेल तर 9 वाजता पोहोचणार, 1 तास तरी मला लागणार जायला यायला की नाही.
तुम्ही लवकर का नाही घरात ठेवलं, तुम्ही पाहिलं का कोण होतं ते,
ठीक आहे, काय हरकत नाही.
आता त्याच्यात कसं होतं,
असं बोलत राहिले ते आम्हाला.
म्हणजे ते घरात का नाही आणून ठेवलं?
आता सोयाबीन तर वाळायलाच पाहिजे की नाही, घरात कसं काय ठेवणार?
हो, सोयाबीन घरात का नाही आणून ठेवलं,
म्हणजे 10,000 किलो सकाळी व्हायचं, वतायचं आणि संध्याकाळी परत आणून ठेवायचं.
आधी का नाही आणून ठेवलं असं त्यांचं म्हणणं असेल. पण माझी पोरं सकाळी 5 वाजता यांनी मला फोन केल्याच्या नंतर वाघाची भीती न बाळगता आम्ही चौघही रात्रात फिरत होतो 5 वाजल्यापासून.
हे सर्वसामान्य जनतेच्या तक्रारी आहे. कुणाच्या मोठ्याच्या घरी जर अशी चोरी झाली तर पोलीस काय सगळे मोठमोठे अधिकारी लगेच 2 मिनिटांमध्ये तिथे येतात, लगेच श्वान पथक वगैरे हे आणतात. परंतु ह्या ज्या बुलट्या चोऱ्या पोलिसांना असं वाटत असेल का चला 40-50 हजार रुपयाचं हे केलं कुठं काय विषय आहे, त्यांच्या लेखी त्या पैशाला किंमत नसेल, परंतु ह्या अर्धेली शेती करणाऱ्या यांना तिथे 40,000 किंवा 50,000 रुपये ही खूप मोठी रक्कम आहे. आणि हा माणूस त्याच्यामध्ये त्याचं कुणी कांद्यामध्ये औषध टाकू नये, कुणी त्याच्यामध्ये कुणी आपलं चोरू नये म्हणून हा माणूस कुठं झोपतोय तर रोज कांद्याच्या चाळीमध्ये, विचूकाट्यामध्ये. आणि त्याची समजा चोरी झाल्याच्या नंतर तो तिथं पोलीस स्टेशनला जातोय तर त्याला असं विचारणा केली जाते का मग तुम्ही घरात का नाही ठेवलं, तुम्ही आरोपी पाहिले का? बरं ठीक आहे, पाहिले का, तो त्यांचा प्रॉपर विषय असेल, मग तुम्ही CCTV का नाही चेक केले?
बरं CCTV check केले.
म्हणजे हे मग तुम्ही पोलिसांनी करायचं काय का बघ तिथं खुर्च्यांवर बसायचं का फक्त, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. मग तपासच जर मग यांनी करायचं तर मग पोलिसांची गरज काय? हे जे प्रभारी अधिकारी साहेब आहेत, अवचर साहेब, जरा पोलीस स्टेशनचे कर्मचाऱ्यांची वर्तणूक सर्वसामान्यांना समाधानकारक वाटेल, काहीतरी आशा विश्वास वाटेल अशी असायला पाहिजे. खरं तर आपण याच्यामध्ये कंट्रोल ठेवावा. आणि जर हे असे लोक आता हाताचे बसलेत, आता कधी पंचनामा होणार? आता त्याचे जर पायाचे ठसे जर यांना आता रोटरीचे वावर नाही केलं तर मग काय खायचं, हा प्रश्न आहे. अजून तुमचे पोलीस इथे येते नाही चौकशी करायला, साधा पंचनामा करायला. खरं तर ही खेदाची बाब आहे. तर पोलिसांनी मला असं वाटतंय का करतील याच्यामध्ये, बघू काय करतायत. कारण की एक बुरटी चोरी नाही, मोठी चोरी आहे, 8-10 जण आहेत. उद्या जर ह्या चोऱ्यांकडे जर आपण पोलिसांनी जर असं दुर्लक्ष केलं, यांचं धाडच वाढल, हे घरात घुसून एखाद्याला मारून टाकतील, सोनं नाणं चोरून नेतील आणि या घटना अशाच होतात.
अहो, मला जाग आलती 1:30 वाजता, पण मी कानुसा घेतल्यानंतर असं वाटलं नको जायला, कारण की वाघाची भीती आहे किंवा नाही का बाहेर जनावरं फिरतात.
किंवा समजा जास्त माणूस
एक 10-15 दिवसापूर्वी आमच्या इथं खिल्लारवाडीमध्ये चोरी झाली. त्याच्यानंतर इथं गाडवाडीकडून इकडून येऊन असे इथं माझे दीर ते पण नाही सापडले.
ते चोर सापडले का? ते चोरी झाली
माझे ते चुलत दीर आहेत, त्यांनी पण तिकडं कंप्लेंट केली, पण ते पण जुन्नरलाच केली.
कुठे गेली कंप्लेंट चोरीची?
हो, चोरी झाली त्यांच्या इथं. चोरी नाही झाली, फक्त तिथं गेलेले त्यांनी पाहिले. त्यांनी पाहिल्याच्या नंतर त्यांची डेअरिंग पण नाही झाली बाहेर येण्यासाठी.
पाहूया आता जुन्नर पोलीस काय कारवाई करत आहेत ते. पाहत राहा JUNNAR TIMES, एकनाथवाडी, तालुका जुन्नर, सावरगाव.
मला काय म्हणायचं होतं, पोलीस डिपार्टमेंटला इतकं डिपार्टमेंट आहे, एक जण रात्री नाईट ड्युटी करून जर घरी आलाय आणि त्याच्याच्यानी पंचनामा करायला नसेल जावं तर दुसरा पण आहे ना तिथं. काही एक डिपार्टमेंटमध्ये एकच जण नव्हता ना, मग त्यांनी दुसरा माणूस पाठवायलाच पाहिजे होता लगेच डिपार्टमेंटवाल्यांनी.
पंचनामा केला पाहिजे होता घाई घाई की की बाबा यांचं एवढं नुकसान झालंय.
तुम्ही नाराज आहे पोलिसांच्या कार्यपद्धतीबद्दल?
हो, बरोबर आहे ना. मग आता सकाळपासून जर आम्हाला 10 जण विचारतात, अरे काय झालं काय झालं, चोरी झाली, तू कंप्लीट केली, मग काय कोणी आलं की नाही बुवा, पंचनामा वगैरे झाला की नाही?
कोण नाही आलं ना कोणाचं?
नाही.
आम्हाला लोक डायरेक्ट बोलली पोलीस कंप्लेंट करून काही होणारच नाही, कारण की लोकांना पण माहिती आहे, थोडक्यात असलं ना शेतकरी गरिबाचा आहे ना कुणीच उलगडा करत नाही, मोठ्यांचा लगेच होतो. सगळे सकाळपासून बरेच जण आम्हाला बोलले तुम्ही कंप्लेंट करून काय होणार आहे, तरी पण आम्ही आमच्या मनाची कल्पना काढण्यासाठी कंप्लेंट केली सकाळी जाऊन, पण अजून कुणीच आलेलं नाही.
इथं एवढं
आता ते बोलले 4 वाजता, ते 4 वाजता नाही आले तर मी परत एक फोन करणार आणि त्यांना विचारणार तुम्ही नक्की येणार आहात का नाही, नसल तर आम्ही आमची कामं करायला सुरुवात करणार.
परत कंप्लीट.
परत कंप्लेंट करायला येऊन तिथं जर आपलं ते आपल्याला विचारतच नाही, नुसतं आपण जायचं तिथं कंप्लेंट करायची, लिहायचं आणि घरी यायचं, त्याला काय अर्थच नाही आहे ना. त्यांनी हालचाल केली पाहिजे पटापट.
जुन्नर पोलीस ठाण्यामध्ये चोऱ्यांचा जर इतिहास पाहिला तर आता मला हे केलं तर उगाच विनाकारण काय होईल, त्यांना राग येईल. इतक्या चोऱ्या किती घडल्यात आणि त्याची उघडकीस किती आले त्याची जरा टॅली त्यांनी त्यांची जरा करावा येत्या 4-5 वर्षामध्ये, म्हणजे त्यांना त्यांचं कळल. आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बी जरा लक्ष घालावं. अवचर साहेब जरा लक्ष घाला तुम्ही. जर असं जर असेल आणि चोऱ्या उघडच होत नसतील तर मग काय उपयोग आहे. आणि आता जे काही चोऱ्या उघड होत्या ते LCBमुळे होतात, स्थानिक गुन्हे शाखेच्या याच्यामध्ये. आणि मग नंतर मग आपलं हे होतंय, मग आपलं पोलीस स्टेशन काय हे करू शकत नाही, असा देखील प्रश्न निर्माण होतोय. तर बघूया आता काय करतात कारवाई, बघू. एवढ्या 1-2 दिवसामध्ये जर त्यांनी जर आरोपी नाही पकडले तर मग मी परत इथे या ठिकाणी येणार आणि यांची काय भावना आहे ती परत तुम्हाला दाखवणार. पाहत राहा JUNNAR TIMES, एकनाथवाडी, सावरगाव, तालुका जुन्नर.